नमस्कार सर्वांना, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी घटस्थापनेआधी देव्हाऱ्यामध्ये काही मुख्य बदल करायचे आहेत, ते बदल पाहणार आहोत. तर पहा काय बदल करायचे आहेत. देवीची देवपूजा ही देवीची पूजा असली तरी त्यात मन एकाग्र व्हावे यासाठी तो उपाय असतो. पहा, धूप दीप अगरबत्ती गंध अक्षदा पंचामृताने स्नान अर्पण करून देवाला फुले वाहण्यापर्यंत मनाला देवपूजेत गुंतवून ठेवणे हा त्यामागचा हेतू असतो. पहा, मनात विचारांचे जे थैमान घातलेले असते ते शांत व्हावे म्हणून स्तोत्राचे पठणाची किंवा श्रवणाची जोड दिली जाते. अशा पद्धतीने देवपूजा केली तरच देवपूजेचे जे फळ आहे, पुण्य आहे ते मिळत असते. म्हणून तुम्हाला एकाग्रतेने शांततेने तुम्हाला पूजा करायची आहे. पहा, घरामध्ये सुख समृद्धी नांदते आणि त्यासाठीच आपण काही नियम जे आहेत ते जाणून घेणार आहोत. तर पहिला नियम जो आहे तो म्हणजे देवपूजा ही सकारात्मक ऊर्जा देणारी असते. ही ऊर्जा अधिक कार्यान्वित व्हावी म्हणून देव्हाऱ्यात ईशान्य किंवा पूर्व दिशेलाच तुमचा देव्हारा असणं आवश्यक आहे. जर शक्य नसेल तर तुम्ही उत्तर दिशेला तुमचा देवपूजा किंवा देव्हारा हा ठेवू शकता. पहा, तर तुम्हाला या व्यतिरिक्त तुमच्या देव्हाऱ्याची दिशा नाही ना हे तुम्हाला तपासून घ्यायचं आहे, याची खात्री करून घ्यायची आहे. हे बदल तुम्हाला अवश्य तुमच्या घरामध्ये करायचा आहे. त्याचबरोबर दुसरा नियम म्हणजे दुसरा बदल जो करायचा आहे तो म्हणजे देवपूजा करताना नेहमी तुम्हाला आसन टाकून मगच देवपूजा करायची आहे. आसन घ्यायचं आहे. देवघर शक्यतो जमिनीवर असावे. जागेअभावी भिंतीवर लावलेले असेल तर उभ्याने पूजा करतानाही पायाखाली आसन द्यावे, अन्यथा तुमचे कमवलेले जे पुण्य आहे ते वायाला जाते आणि ते धरणी मातीला समर्पित होते. म्हणून तुम्हाला कधीही पूजा करत असताना आसन आवर्जून वापरायचं आहे, टाकायचं आहे. देवाला वाहत असलेले हळदी कुंकू जे आहे, जे अक्षदा आहे ते वेगळ्या ठेवाव्यात आणि आपण स्वतःला लावून घेतो किंवा औक्षणासाठी वापरतो ते हळदी कुंकू वेगळे ठेवायचे. पहा, आपल्याला तिसरा बदल करायचा आहे. चौथा आपल्याला जे बदल करायचा आहे तो म्हणजे देवाला वाहत असलेले अक्षदा अखंड असाव्यात, अर्थात तांदळाच्या कण्या अक्षदा म्हणून वापरू नयेत. तसेच कोरड्या कपाळाने देवपूजा न करता कपाळावर गंध कुंकू लावून मगच देवपूजाच बसावे. देवाला जेव्हा आपण स्नान घालतो तेव्हा कलशातून पंचपात्रात पाणी घ्यावे आणि दोन्हींमध्ये तुळशीची पाने आवर्जून त्यामध्ये टाकायची आहेत. पळीनी पाणी घालत देवांना तुम्हाला स्नान घालायचे आहे. पंचामृताने किंवा दुधाने थेंबे थेंबे वाहत तुम्हाला पुन्हा स्वच्छ पाण्याने देवांना स्नान घालाय घ्यायचं आहे. पहा, देव पुसून मगच देव्हाऱ्यात ठेवावे. पुढचा सहावा आपल्याला बदल करायचा आहे तो म्हणजे आपल्या पूजेचे जे भांडी आहेत, जे आपले पूजेचं साहित्य आहे ते पहा, तुम्हाला पूजेची भांडे तांब्याची किंवा चांदीची, पितळची, पंचधातूची असावेत. पहा, काचेची, स्टीलची, ॲल्युमिनियमची बर्तने तुम्हाला ते वापरायची नाही आहेत. तुम्हाला पहा, हे उपकरणे वापरण्यापेक्षा टिकाऊ उपकरणे वापरणे योग्य ठरेल. तसेच पहा, तुम्हाला धातूची भांडी वेळोवेळी स्वच्छ करून मगच ते ठेवणे सोपे जाते. सातवा नियम आहे, देवासमोर जे आपण दिवा लावतो ती समई आपल्याला दिवा समई जे असेल ते तो स्वच्छ ठेवायचा आहे, याची काळजी अवश्य घ्यायची आहे. पहा, त्या काळजी आपल्याला घ्यायची आहे. वेळोवेळी वात बदलून घ्यायची आहे. तेल, तूप शुद्ध प्रतीचे आपल्याला त्या दिव्याला वापरायचे आहे. एकाच काडीने तेल आणि तुपाचा दिवा कधीही लावायचा नाही, त्याच्यासाठी तुम्हाला वेगवेगळं हे वापरायचं आहे. देव्हाऱ्यात मेणबत्तीचा वापरही करू नये. देव्हाऱ्यात पहा, आपल्याला चुकूनही मेणबत्तीचा वापर करायचा नाही. पुढचा आठवा नियम आहे, सकाळी तुपाची निरंजन आणि संध्याकाळी तेलाची समई लावावी. दोन्ही दिवे एकाच वेळी लावायचे असतील तर दिव्याने दिवा लावू नये. त्याच्यासाठी तुम्हाला स्वतंत्र काडीचा वापर करायचा आहे. रोज दिवे उजळणे शक्य नसेल तर आठवड्यातून एकदा किंवा अमावस्या पौर्णिमेला अर्थात दर 15 दिवसांनी दिवे उजळून घ्यावेत, म्हणजेच जास्त कष्ट घ्यावे लागणार नाहीत आणि दिवे स्वच्छ राहतील. तर पहा, तुम्हाला रोज स्वच्छ करणं शक्य असेल तर अतिउत्तम, रोज करण्याचा प्रयत्न करा. नाही झालं शक्य तर 15 दिवसातून 8 दिवसातून तरी नक्की स्वच्छ करा. देवघरात देव्हाऱ्यामध्ये एकाच देवी देवतांचे एकापेक्षा अधिक प्रतिमा मूर्ती ठेवू नये. ज्या मूर्ती पूजेत वापरल्या जात नाही त्यांना वेळीच विसर्जन करा. देवघरात मोजकेच देवमूर्ती ठेवा. बाळकृष्ण, अन्नपूर्णा, शिवलिंग, गणपती आणि दत्तगुरू. त्याच्यापेक्षा जास्त मूर्ती असतील, अन्य देवतांच्या मूर्ती असतील तर तुम्हाला तसबिरी असतील तर तुम्ही मूर्तींचा प्राधान्यक्रम ठरवा आणि मोजक्याच पण महत्त्वाच्या मूर्ती ठेवून त्यांचे पूजन तुम्हाला अवश्य करायचं आहे.
दहावा नियम आपल्याला पाळायचा तो म्हणजे देवघरामध्ये मूर्ती किंवा फोटो जे असतील ती भंग न पावलेले असाव्यात. ज्या मूर्ती भंग पावलेल्या अवस्थेत असतील त्यावेळीच विसर्जित आपल्याला करायच्या आहेत पहा, किंवा त्याची डागडुजी करून घ्यायची आहे. ही अतिशय महत्त्वाची टीप आहे, म्हणून तुम्ही लक्षात ठेवा. तर देवपूजा करत असताना देवाला जी आपण फुलं वाहतो ती अंगठा, मध्यमा, अनामिका या तीन बोटांचा वापर करूनच व्हावीत. निर्माल्य झालेली फुलं काढून टाकावीत. ताजी पहा फुले व्हायची आहेत. देवाला नैवेद्य दाखवत असताना नेहमी ताज्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा किंवा काही शक्य नसेल तर गूळ खोबऱ्याचा, गूळ शेंगदाणे किंवा फक्त दूध देवाला दिले तरी चालेल किंवा तुम्ही फळं देखील वाहिली तरी चालेल, पण तुम्ही शिळा वगैरे नैवेद्य कधीही देवाला अर्पण करायचा नाही. पहा, तुम्ही गूळ खोबरं, गूळ शेंगदाणे, फक्त दूध जरी वाहिलं तरी ते संतुष्ट होतात. पुढचा आपल्याला 13वा नियम जो पाळायचा आहे देव्हाऱ्यातील, पहा तुमच्या देव्हाऱ्यात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर ती कायम तुम्हाला तांदळाची आरास करून त्यात ठेवायची आहे. धान्य हे सुबकतेचे लक्षण आहे. पहा, देवीला आपण जे अर्पण करतो तेच ती चौपटीने आपल्याला परत करत असते, म्हणून देवीचे आसन धनधान्याने परिपूर्ण असावे. 14वा नियम आपल्याला पाळायचा आहे तो म्हणजे देवघरात देवीच्या मूर्तीबरोबरच आपल्याला शंखाची पूजा देखील करायची आहे आणि शंखात पाणी भरून ते तीर्थ घरभर शिंपडावे व शक्य तेवढ्या मोठ्याने शंखनाद करायचा आहे. त्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होत असते आणि सकारात्मकता त्यामुळे निर्माण होते. शंखनाद केल्यामुळे सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढत जातो, त्यामुळे आवर्जून करा. 15वा नियम आहे देवपूजा करत असताना शक्यतो स्तोत्र म्हणावे, मंत्रोच्चार करावा, 108 वेळा मण्यांची जप माळ ओढावी आणि किमान एक आरती म्हणत पूजेची सांगता करायची आहे. अशी पूजा करण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो, तास 2 तास लागतात असे काही नाही. थोडीशी आपण जर पूर्वतयारी साहित्य काही तुमचे नियोजन केले, शुद्ध आणि सात्विक भावना मनामध्ये ठेवली तर देवपूजा यथोचित पूर्ण होऊ शकते. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर नक्कीच आपला व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. चला तर झालेली सेवा स्वामी महाराजांचरणी रुजू करते. नंतर भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.